अस्मिता असलेला महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या, यासाठी बाहेर देशातल्या बौद्ध राष्ट्रातून, भारतातून जे काही जनआंदोलन आता तयार झालेलं आहे आणि हे जनआंदोलन पाहता आमचा एकही माणूस तिथं अध्यक्ष सोडा हो, सदस्य पण नाही. दोन दिवसापूर्वी पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी यांचा एक इंटरव्ह्यू मी पाहिला. पूजनीय भंतेजीने सुद्धा तिथे सवाल उठवला. ते म्हणाले, नुकतंच बांधलेलं तुम्ही राम मंदिर, अयोध्येला जे राम मंदिर बांधलंय त्या राम मंदिर कमिटीमध्ये विशुद्धानंद बोधी जायला तयार आहेत, आम्हाला तुम्ही घेणार का? आम्हाला मंदिराची गरज नाही, आम्ही आमच्या बुद्ध विहारासाठी रस्त्यावर लाखोच्या संख्येनं येऊ. ही ताकद इथून पुढे आम्हाला दाखवायची आहे.
सगळ्यात मोठं आंदोलन चाललंय बौद्ध समाजाकडून. भंतेजी आणि शेकडो नाही हजारो अनुयायी सध्या इथं रो बसलेले आहेत. मागणी घेऊन एकच आहे की बौद्ध विहार मुक्त करा म्हणून. कसं बघता, ही मागणी लेट झाली का आणि आता पूर्ण देशभर होती ही मागणी, तर काय रूपरेषा असेल पुढची?
सप्रेम जय भीम. बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा हा इतिहास अठराशे एक्क्याण्णव पासून सुरू झालेला आहे. अनागारिक धम्मपाल यांनी बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा हा आंदोलन लावलेलं होतं आणि त्या काळामध्ये ते जेव्हा महात्मा गांधींना भेटले की आम्हाला बुद्धगया मुक्ती आंदोलन, बुद्धगया हे ब्राह्मणापासून हिंदूपासून मुक्त पाहिजे, तर तेव्हा महात्मा गांधी त्यांना म्हणाले होते की अगोदर आपण स्वातंत्र्याबद्दल बोलू, नंतर तुमच्या बुद्धगया मुक्ती आंदोलनाबद्दल आपण बोलूया. परंतु ते गेले, त्यानंतरही काही झाले नाही. आता तर इतिहास असा आहे की भारतामध्ये चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार स्तूप होती, ते चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार स्तूप गेली कुठं? तर ह्या चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार स्तूपाबद्दल या हिंदू लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. आणि हे अतिक्रमण का करत आहे की त्यांना असं वाटतंय की आम्ही बौद्ध लोक हे वीक झालेला आहो, परंतु त्यांनी विसरू नये की बौद्धांचा आणि महाराचा इतिहास काय आहे. बौद्ध आणि महारांचा इतिहास असा आहे की भीमा कोरेगावचा इतिहास त्यांना जर आठवत असेल तर त्यांनी जेवढेही हिंदूंनी बौद्ध विहार आणि स्मारक बौद्धांचे ताब्यात घेतले असेल तर ते तात्काळ त्यांनी बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. राहिला प्रश्न बौद्धगया मुक्ती आंदोलनाचा, तर बौद्धगया मुक्ती आंदोलन आज भारतामध्येच नाही तर जगातले सर्व लोक बौद्धगयाला एकत्र आलेले आहेत आणि बौद्धगया हे आंदोलन हे आता इंटरनॅशनल झालेले आहे. आपण पाहताय की बौद्ध भिक्खू, जगातले बौद्ध भिक्खू सुद्धा बौद्धगयाला एकत्र आलेले आहेत आणि आंदोलनाची सुरुवात केलेली आहे.
तर केंद्र सरकार, राज्य सरकार, महाराष्ट्राचं आणि बिहारचं राज्य सरकार याच्यामध्ये बौद्ध समाजाचे शेकडो मंत्री आहेत, पण ते या विषयावर दुर्लक्ष करतात. यांना काय मेसेज राहील तुमचा?
आपण पाहतो पार्लमेंटमध्ये एकशे एकतीस खासदार आहेत, एस सी एस टी ओबीसीचे एकशे एकतीस खासदार आहेत, परंतु बौद्धगया मुक्ती आंदोलनाबद्दल एकही बोलत नाही. कारण काय, तर हे बांधील झालेले आहेत त्या पक्षाचे, म्हणून हे बौद्धगया मुक्ती आंदोलनाबद्दल बोलत नाही. बौद्धगया मुक्ती आंदोलनाचा हा जो मार्ग आहे आपला, तो मार्ग आपण लोकशाही पद्धतीनं नेत आहोत पुढे. परंतु मला असं म्हणायचं आहे की तुम्ही राम मंदिर बांधलं, परंतु राम मंदिरामध्ये कोणीतरी भिक्खू, बौद्ध भिक्खू त्या राम मंदिरामध्ये आहे काय, तर याचं उत्तर आपल्याला नाही म्हणून मिळेल. परंतु तुम्हाला असं सांगतोय की शिखांचं गुरुद्वार आहे, त्या शिखांच्या गुरुद्वारामध्ये एकही हिंदूची अशी हिंमत होत नाही की त्या गुरुद्वारामध्ये हिंदू लोकांनी प्रवेश करावा. मुस्लिमांचे हे मस्जिद आहे, मुस्लिमांचे हे आहे, त्या मुस्लिमांच्या मस्जिदमध्ये एकही हिंदूची अवकात नाही की त्या विहारा त्या मस्जिदीमध्ये हिंदू जातील. मग बौद्ध विहारामध्ये हिंदूंनी कब्जा कशासाठी करायचा? मला असं आमच्या जनतेला सांगायचं, विनंती करायची की बौद्धांनो जरा नेसेसिटी टू किल आणि will to kill हे तत्वज्ञानानं आपण, बौद्ध तत्वज्ञानानं आपण पुढे गेलं पाहिजे. जेव्हा नेसेसिटी आहे तेव्हा किल करायची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. या तत्वज्ञानानं जर आपण पुढे गेलो तर मला वाटते जसं आपण ही मुक्ती आंदोलन जे आहे ते मुक्ती आंदोलन आपण सक्सेसफुल करू शकतो. आणि या मुक्ती आंदोलनामध्ये जनतेने लाखोंनी सहभागी व्हावं आणि लाखोंनी जर सहभागी झालं तर इथल्या गव्हर्नमेंटला आपल्याला झुकावं लागल, कारण यांना त्या मंदिराचा जो पैसा आहे तो पैसा यांना पै पैसा हवा आहे. या पैशासाठी हे लोक बौद्धगया मुक्ती आंदोलन. एक सतीश मिश्रा म्हणून होता, त्या मतीश मिश्रानं बौद्धगयाच्या त्या आग्रामधून चावल चावल विकले, चावल तिथला पूर्ण पैसा हे हिंदू मंदिर बांधण्यासाठी अंमलात आणत आहे. तर म्हणून आपण सर्वांनी बौद्ध लोकांनी हे नेसेसिटी टू किल म्हणून हे तत्वज्ञान अंमलात आणावं आणि बौद्धगया मुक्ती आंदोलन हे सक्सेसफुल करावं हे मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत.
आपलं नाव? तुमचं नाव सांगा सर.
मी advocate S R Bodade, high court Aurangabad.
धन्यवाद.
स्वागत करतो व धन्यवाद देतो. मित्रांनो, आपण सकाळपासून इथे जमलेलो आहे आणि त्या आपल्याला धर्मदेशना आपल्या संघाने दिल्या. हॅलो हॅलो हा भिक्खू संघाने ज्या ज्याप्रमाणे दिल्या त्या त्या मार्गाने आपण सर्व जाणार आहोत. हॅलो, बुद्धाचा जो शांततेचा मार्ग आहे, प्रज्ञा, हा जो आंदोलन आहे आपल्या पूजनीय भंतेजीने ज्या सांगितल्याप्रमाणे त्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण पूर्ण करणार आहोत.
हॅलो,
तसेच येणाऱ्या काळामध्ये कुठली कृती समिती आपण स्थापन करणार आहोत आणि काय प्रकारचे आंदोलन करणार आहोत ते आम्ही आमच्या समितीतर्फे आपल्याला वेळोवेळ कळवणार आहोत. आपल्याला माहित आहे की बुद्धाच्या धम्माच्या शांततेचा प्रिय अशा मार्गाने आपण हा आंदोलन करणार आहोत. कुठलंही उग्र आंदोलन आपण करणार नाही. बाकीच्या जात धर्माबद्दल आपण श्रद्धा ठेवून आपल्या मनावर एक एक कठोर परिश्रम करून आपण आपल्या मार्गाने आपण आपल्या जो विहार आहे ते मुक्ती करू असं मला पूर्ण ठाम विश्वास आहे. आपण आल्या आल्याबद्दल आपण सर्वांनी इथे हजेरी लावल्याबद्दल मी या मुख्य संघटकातर्फे आपल्या सर्वांचे आभार मानतो.
तर एक लक्षात घ्या, आम्हाला महाबोधी बुद्ध विहारासाठी सुद्धा लाखोच्या संख्येनं रस्त्यावरती उतरावं लागेल, तेव्हाच कुठे आमच्या मागण्या पूर्ण होतील.
मी स्वतः विहारामध्ये विहारला बारा दिवस राहून आलेलो आहे आणि तिथले आपले जे बुद्ध विहार आहेत ते सगळ्या ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे. म्हणून आज हे आंदोलन आज भंतेजीतर्फे जे करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये जे तथागत जे एक शांतीचं प्रतीक आहे, या शांतीचं प्रतीक तथागत नुसतं नुसतं शेड्यूल कास्टसाठी नाही आहे.
मी पूजनीय भिक्खू संघाला पुन्हा एकदा त्रिवार अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांविषयी खूप खूप मंगलमैत्री व्यक्त करून मी माझी छोटीशी भाषण वजा धम्मदेशना त्या ठिकाणी संपन्न करतो.
तर माझी विनंती अशी राहील की schedule caste, S C, S T, O B C minority सगळ्या लोकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे.
हे सुद्धा हिंदूच असले पाहिजे आणि आमचे बौद्ध त्याच्यामध्ये विचारच बौद्ध ते बौद्ध असे घेतात की तेही त्यांचे गुलाम असतात असतात
जसं हिंदू धर्मामध्ये त्यांच्या मंदिरामध्ये त्याचे पुजारी, त्याचे व्यवस्थापक किंवा त्याचे जे काही प्रमुख असतात ते हिंदूच असतात.
तर तेही त्यांचे गुलाम असतात, म्हणजे त्यांच्या निर्णयापुढे ते लोक जात नाही.
मस्जिदीमध्ये कधी मुसलमानाच्या दुसरे लोक नसतात.
तर त्यामुळे तिथे असलेलं व्यवस्थापन हे संपूर्णच्या संपूर्ण आमच्या हातामध्ये आलं पाहिजे.
त्याच न्यायानं बौद्ध विहारामध्ये आमचेच भिक्खू असले पाहिजेत, आमचेच भंतेजी असले पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.
आमच्या बौद्ध विहार समितीला समितीचा कारभार पाहणारी सगळी काही कमिटी आहे, त्या कमिटीमध्ये नऊ पैकी नऊ लोक हे बौद्धांचेच पाहिजे, तिथे आम्हाला एकही हिंदू चालणार नाही.
आणि त्यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनाला माझा संपूर्ण पाठिंबा आहे.
अशा पद्धतीनं आम्हाला इथून पुढे खूप ताकदीनं हे आमचे विषय मांडावे लागतील आणि हे आंदोलन आम्हाला प्रबळ करावं लागेल.
जेव्हा माझी भूमिका रस्त्यावर येऊन आंदोलन करण्याची असेल त्यावेळेस मी ती करायला तयार आहे असं मी जाहीर करतो.
आलेले आहेत, किंबहुना मराठवाड्याच्याही पलीकडून लोक आलेले आहेत. या धरणे आंदोलनाचा उद्देश जो आहे तो केवळ एवढाच आहे की गेले अनेक वर्ष महाबोधी विहार जे बुद्धगया येथे आहे, हे महाबोधी विहार ब्राह्मणांनी त्याच्यावरती कब्जा केलेला आहे आणि त्या ब्राह्मणांच्या कब्जातून आम्हाला आमचं महाबोधी विहार मुक्त करायचं आहे. या मुक्तीसाठी अनेक लोकांनी आंदोलनं केली, अनागारिक भंतेंनी आंदोलन केलं, सुरई ससाई यांनी सुद्धा आंदोलन केलं, परंतु त्यावेळेला समाज एवढा जागरूक नव्हता असं म्हणण्यास काही हरकत नाही. आता बुद्धिस्ट समाज पूर्णपणे जागरूक झालेला आहे आणि अशा पद्धतीने आमच्या महाबोधी विहारावरती ज्यांनी आक्रमण केलेलं आहे, ज्यांनी त्यांच्या ताब्यात घेऊन ठेवलेलं आहे, त्यांना आम्ही त्या लोकांपासून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की भारत देशामध्ये विविध मंदिरं आहेत, विविध मस्जिदी आहेत, गिरजाघरं आहेत आणि अशा ठिकाणी केवळ आणि केवळ त्या त्याच समाजाचे लोक महंत असतात, पुजारी असतात आणि आमच्या बुद्ध विहारामध्ये अशा प्रकारे ब्राह्मणांचं वर्चस्व आम्ही का सहन करून घ्यावं? आमच्या बुद्धिस्ट लोकांना आम्हाला पूजा अर्चा येतात, आम्ही सगळ्या पद्धतीने आमच्या सामाजिक पूजा करू शकतो, धार्मिक पूजा करू शकतो आणि आम्हाला ते सगळं येत असताना सुद्धा आम्हाला ब्राह्मणांची कुठल्याही प्रकारची काही गरज नाही आहे. आम्ही ब्राह्मणांच्या पद्धतीने कुठलाही विधी पार पाडत नाही. आम्हाला परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे छप्पन्न मध्ये हा बुद्ध धम्म दिला, त्याची दीक्षा दिली आणि आम्हाला या हिंदू धर्मापासून मुक्त केलं. आम्हाला जी मुक्ती दिलेली आहे, आमचं श्रद्धास्थान जे आहे, आमचं आशास्थान जे आहे, आम्ही ज्या ठिकाणी आमचं मस्तक नतमस्तक करतो ते ठिकाण म्हणजे बुद्धगया आहे आणि असं बुद्धगया या ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. हे ब्राह्मणांच्या ताब्यातून सोडून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे आंदोलन जे आहे हे आर नाही तर पारचं आंदोलन असेल. आता गेली बारा फेब्रुवारी पासूनचं हे आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये अनेक भिक्षू वर्ग तिथे सम्मिलित झालेले आहेत. परवाचीच न्यूज आहे की पाच भिक्षूंची प्रकृती अत्यंत अत्यवस्थ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भिक्खूंना तिथून घालून देण्यासाठी रात्री बेरात्री तिथे लोक, पोलीस लोक येतात. हे हे तिथल्या शासनाने हे केलेले अतिरेक आहे आणि आमच्या भिक्खूंची प्रकृती सगळी ठीक होती तरी सुद्धा तुमची प्रकृती बरी नाही असं खोटं नाटं सांगून त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये कोंबण्यात आलं आणि त्यांना जबरदस्ती हॉस्पिटलाइज करण्यात आलं. हे आम्ही आता यापुढे अजिबात सहन करून घेणार नाही. आता बौद्धांचा प्रत्येक नागरिक जागरूक झालेला आहे. आमचं बौद्ध विहार, बुद्धगया येथील बौद्ध विहार आम्हाला मुक्त करून पाहिजे. आमच्या प्राणाची आहुती लागली तरी सुद्धा बेहत्तर, परंतु आम्ही आमचं बुद्ध विहार, आमचं प्रेरणास्थान, आमचं आशास्थान आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आज हे छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलन होत आहे. उद्या आम्ही इथून तयारी करून सर्वजण महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील लोक या आंदोलनासाठी बुद्धगयाला जाण्यासाठी तयार आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचते आहे. आम्ही आता मोठ्या संख्येनं बुद्धगया येथे जाण्यासाठी तयार आहोत आणि त्या ठिकाणी जे आंदोलन करणारे, जे उपोषण करणारे उपासक उपासिका आणि बौद्ध भिक्खू आहेत त्यांना आम्ही सक्रिय पाठिंबा देण्यासाठी इथून आता बुद्धगयेकडे कूच करणार आहोत. आम्ही शासनाला आता या ठिकाणाहून आव्हान करतो की आमचं जे आहे ते आम्हाला द्यावं, तुमच्यातलं आम्हाला कुठल्याही प्रकारे काही नको आहे. तुम्ही तुमचं सांभाळा, आमचं आम्हाला द्या. तुम्ही तुमचंही खाता आणि आमचाही आमच्याही प्रेरणास्थानावरती तुम्ही डल्ला मारायचा प्रयत्न करतात, कारण त्या ठिकाणी त्या ठिकाणी देशाविदेशातून लोक येतात आणि देशाविदेशातून येणारे लोक मोठ्या प्रमाणामध्ये डॉलर्स आणि अशा प्रकारच्या अनेक वस्तू भेट म्हणून देतात आणि या भेटवस्तू येणाऱ्या अशा प्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जी धनराशी येते त्या धनराशीवरती या लोकांचा डोळा आहे आणि म्हणूनच त्यांनी ती बुद्धगया त्यांच्या ताब्यात ठेवलेली आहे. अशा प्रकारची बुद्धगया आम्हाला आमच्या प्रेरणास्थानाची मुक्ती हवी आहे. आम्हाला आमची बुद्धगया मुक्त करून हवी आहे. देत नसाल तर आम्ही हिसकावून घेऊ, कारण ते आमचं आहे. आम्हाला तुमचं काही नको आहे. आमचं घेण्यासाठी आम्ही आमचा प्राण देण्यासाठी तयार आहोत.